चांगल्या मुहूर्तावर आणि चांगल्या दिवशी स्वामी समर्थांच्या अक्कलकोट या नगरीमध्ये मी आणि SP Solapur ग्रामीण येऊ शकलो. अक्कलकोट या पवित्र क्षेत्री राहणाऱ्या सगळ्या नागरिकांना माझी विनंती आहे की त्यांनी पोलीस खात्याला सक्रिय सहकार्य करावं. येथील भाविकांना कोणताही त्रास होणार नाही, कारण बरेचसे भाविक बाहेरच्या राज्यातून येतात, बाहेरच्या देशातून येतात. त्यांना इथे कोणती असुविधा होणार नाही. महिला व ज्येष्ठ नागरिक यांना अडवणूक होणार नाही, छळ होणार नाही. अशी एक चांगली व्यवस्था इथे करायला पाहिजे आणि त्यासाठी पोलीस खातं आपल्या मदतीची आणि सहकार्याची अपेक्षा करत आहे. या नगरीमध्ये वाहतूक प्रश्न, वाहतूक पार्किंग आणि इतर काही मुद्दे आहेत, त्याचा पोलीस खात्याच्या मार्फत आणि नगर परिषद, महसूल खाते यांच्या सहकार्याने सोडवणूक करण्यासाठी आगामी काळात प्रयत्न करण्यात येणार आहे. भाविकांची गर्दी आणि त्याचं व्यवस्थापन, याचं नियोजन आणि त्यांनी लागणारी सुरक्षा व्यवस्था याबाबत सगळी देखभाल आमचे इथचे स्थानिक उपविभागीय पोलीस अधिकारी आणि त्यांचे पोलीस निरीक्षक करतील. याबाबत आमची आज बैठक झालेली आहे. आणि इथे जे काही समाजकंटक आहेत आणि या पवित्र क्षेत्रामध्ये काही अवैध व्यवसाय, दारूधंदे आणि छेडखानी किंवा सायलेन्सर नसलेले वाहनं घेऊन फिरत असतील तर त्यांच्यावर कठोर कारवाई CCTVच्या माध्यमातून आणि गोपनीय पाळत ठेवून करण्यात येईल, असं मी त्या सगळ्यांना इशारा देऊ इच्छितो. नागरिकांनी चांगल्या पोलिसिंगसाठी आम्हाला सतत सहकार्य करावं, सूचना द्याव्यात आणि हे नगरी एक पवित्र ठिकाण राहील यासाठी प्रयत्न करू. धन्यवाद. जय हिंद.